जाणून घेऊ द्या. तुम्ही शेत
ए ना यार, तू शांत बस की, तुला काय अधिकारी एवढी की इथे?
राजू, तू काय होऊ दे, काय आम्हाला फाशी येत नाही.
ए राजू,
मग ती ठेव, पिंजरा नाही आणून. मोठं आणलं आणि पिंजऱ्याचं नाही ठेवलं ना आतल्या बाजूला, लगेच गावल माझं.
ते आता काय करणार, पाच वाजता येणार रोन, पाच वाजता लावणार पिंजरा दुसरा.
जमलूया. ह्याचं काय करायचं साहेब तुम्ही सांगा. आम्ही ती पिल्ल उलट सुखरूप धरली ती सुंदर पैकी. हा, वन अधिकाऱ्यांना बऱ्याचदा आम्ही आमच्या गावाची तक्रार दिली. आज वस्तुस्थिती या ठिकाणी बिबट्याची पिल्लं सापडली ती. वन अधिकारी जवळजवळ आज दीड दोन महिने झालं आमच्या गावातील तक्रार जाऊन कुणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आज पिल्लं सापडली, आम्ही शेतकऱ्यांनीच ती पिल्लं धरून ठेवली. ती ती पिल्लं त्या पुनर्मिलन परत होण्याकरता ती मादा तिथं येईल, त्या पिल्लांची आई ती तिच्यापाशी पिल्लं जावावी सुखरूप हे आमचं बी मत आहे आणि त्याचं संरक्षण व्हावं हे आमचं बी मत आहे तळमळीचं. पण ती पिल्लं या ठिकाणी त्या सापळ्यात ठेवून ती मादी त्या सापळ्यात यावावी. ती सापळ्यात मादी आल्यानंतर ती पिल्लन मादी सुरक्षित ठिकाणी जिथं मोठं जंगल आहे त्या ठिकाणी नेऊन तिचं तिकडे सोडावी. ती.
गेली दोन महिने झाले इथं तोडीची बिकट अवस्था आहे. एकतर तोड येत नाही. तोड आली दोन महिन्यापूर्वी तर पहिल्यांदाच एक पाच फूट आत तोडल्यावर बिबट्या दिसला, ती मादी दिसली, तिची पिल्लं दिसली, फडकरी पळून गेलं, ऊस तसाच वाळत राहिला तुटल्याला. परत तीन टोळ्या गाठल्या, तीन टोळ्या घालून सुद्धा फडकऱ्यांनी धाडस केलं नाही. परत आम्ही गावातलीच माणसं आलो, उभं राहिलो, ऊसतोड चालू झाली, निम्मा फड संपला. आता सकाळीच इथं चार पिल्लं सापडलीत. चार पिल्लं सापडल्यावर आमच्या गावातले एक व- वनरक्षक आहेत, त्यांना आम्ही बोलावून घेतलंय. ते म्हणतात की आम्ही ब- पिल्लं घेऊन जाणार आणि संध्याकाळी आणून सोडणार. म्हणजे रोज आम्ही हेच करत बसायचं का? यापेक्षा सापळा राहून ती पिल्लं त्या मादीच्या ताब्यात द्यावी आणि ती आ, सुरक्षित ठिकाणी अभयारण्यात सोडावी, हीच आमची इच्छा आहे.